तुमचा नवरा सगळ्यांचा आहे अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगता येतील या सा। दहा वर्षामध्ये राज्य आणि त्यांची प्रतिष्ठा लोक निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधींची प्रतिष्ठा या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्वाचे मोदी साहेब या सगळ्या गोष्टीचा अग्र सांगत असत पण प्रत्यक्ष काय झालं अनेक ठिकाणचे अनेक उदाहरण अने आहेत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी त्यांची वेदत कशी होईल यासंबंधीचे अनेक निकाल वृद्धींच्या काळात झाले याची उदाहरणं देता येईल साधी गोष्ट धारखर नावाचं राजे त्या धारखर हे अलिवासींचं राजे तिथं मुख्यमंत्री आदिवासी एक दिवशी अलिवासींच्या फर्षाच्यासाठी रांची हे त्या ठिकाण आहे राजधानी आहे त्या ठिकाणी एक मोठं संमेलन त्यांनी केलं आणि त्या संमेलनामध्ये आदिवासींच्यावर सुद्धा अत्याचार होतात संबंधीची चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये तिथल्या मुख्यमंत्र्यांनी भाग घेतला आणि आदिवासींचं दुखणं त्या संमेलनामध्ये मांडलं आणि ते मांडत असताना केंद्र सरकार याच्यात धमकून बघत नाही म्हणून त्यांच्यावर त्यांनी टीका केली परिणाम काय झाला एखादा असता राज्य करता लोकांच्या सुखदुःखाशी संध्या सोडणार तर त्या आदिवासी मुख्यमंत्र्यांचं वर्णन लक्षात घेऊन त्याचे प्रश्न सोडायला संबंध स्वराची भूमिका घेतली असते पण मोदींनी केलं काय त्यांच्या प्रशासनाने केलं काय केंद्र सरकारवरून टीका करता कारण काहीतरी खाली आणि झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना गेले सहा महिन्यात टाकलेली राज्याचा मुख्यमंत्री आज तरुण लावून घ्या देशाची राजधानी दिल्ली दिल्लीमध्ये गेले दोन तीन निवडणुकीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचा तरुण हा त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिला त्याच्या हातात दिल्लीची सत्ता दिली त्यांनी अनेक चांगल्या गोष्टी केल्या त्यांनी शिक्षणामध्ये सुधारणा केली त्यांनी आरोग्य खात्यात सुधारणा केल्या लोकांच्या रस्ते असोत पर्यावरणाचे प्रश्न असोत त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी प्रचंड बदल आणि काम इतकं चांगलं केलं देशाच्या अनेक राज्याचे सा, लोक हे दिल्लीचा सा विकास घडायला येतात पण त्यामुळं भारताच्या बाहेरचे लोकसुद्धा या तरुणांना एका झाल्या येतात दिल्लीचा चेहरा कसा बदलला हे भांच्यासाठी येतात तर या ग्राचं एक वैशिष्ट्य आहे योग्य असेल तिथे योग्य होण्याचं अयोग्य असेल त्या ठिकाणी अयोग्य होण्याचं आणि त्यांनी एका सौम्य धोरामध्ये केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणावर हल्ला केला परिणाम काय झाला आज अरविंद केजरीवाल तुरुंगामध्ये आहेत मला आनंद आहे काव्य करताना तिथं त्या एजन्सीला सूचना दिली की त्यांना अटक करण्याची काय आवश्यकता होती याबद्दलची माहिती या आठवड्याचा माझ्या माहिती नाही नक्की काय माहिती जाईल पण एक गोष्ट असं घेतली पाहिजे काम करणारा देशाच्या राजधानीचा वृक्षवंशी एखादी जी भूमिका मान्य आणि म्हणून बोलतो तर त्याला सुरू राहतात याचा सत्य अर्थ आहे की हळूहळू हा हुकूमशाहीच्या रस्त्यावर जाऊन या रस्त्यावर जाण्याची भूमिका या देशातल्या लोकांचा देशा निवजूत अधिकार हा उद्ध्वस्त होणार आहे एका दृष्टीनं चिंता ही आहे की देशाची जी संविधान आहे घटना आहे ती घटना संकटातील असं चित्र आम्ही हे का म्हणतो विरोधी साहेब सर, जायचं ठिकाणी सांगतात की आमच्या विरोधात टीका करतात घटनेच्याबद्दलची पण तसं काय होणार नाही ठीक आहे तुम्ही एका दृष्टीनं असं म्हणता पण मोदी साहेबांचे दुसरे खासदार त्यांचं नाव हेगले कर्नाटक राज्यात नेतात त्यांनी जाहीरपणाने मतदारांना मागणी केली की, की चारशे भेक्षा दास खासदार निवडून देईल कारण हे चारशे खासदार मोदी साहेबांशी निवडून जर दिले तर या देशामध्ये मोदींना धक्के जी दुरुस्ती करायची आहे ते सहज शक्य होईल ही मागणी त्यांच्या म्हणतात की जोशी उमेदवार नावाच्या खासदार त्यांच्याच राजस्थान राजस्थानमध्ये ते त्या डाही सांगतात हा देश मोदींच्या हातामध्ये देऊन उत्तम देशांना चालवायचा असेल घटनेत दुरुस्ती करायची आवश्यकता दिसते ती जर करायची असेल तर मोदी साहेबांना चारशे खाते अधिकार त्या ठिकाणी द्या अशाच प्रकारचे खासदार उत्तर प्रदेशमध्ये लढू साहेब त्यांचं नाव त्यांनी जाहीरपणानं मागणी केली लखनौला की या राज्यातल्या सगळ्या जनतेनं मोदी साहेबांना चारशे घटलेदार जागा द्या की जेणेकरून घटना बनण्याचं काम हे सहपणानं सोपं आता एका बाजूला मोदी म्हणतात की या रस्त्याने आम्ही जाणार नाही आणि दुसऱ्या बाजूने त्यांचे पार्लमेंटमधले सहकारी सतत बोलत बोलतायत की हे करायचं आहे हे कैद्याच्यासाठी मोदींना शक्ती द्या त्यांना अधिकार द्या हे साधारण सत्ताच आहे ते काही बोलत असते उद्या सत्ता हातात आली क्रम ज्या आला तर या देशाच्या संविधानावर परिवर्तन करण्याची इच्छा ते भूमिके राहणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना तुम्हाला दिली या घटनेनं हा देश स्वतंत्र राहिला या देशाच्या आजूबाजूचे देश बघितले कधी कधी त्या देशामध्ये हुकुमशाही आली पाकिस्तानमध्ये हुकुमशाही होती पाकिस्तानमध्ये लष्करशाही होती श्रीलंकेमध्ये लष्करशाही होती नेपाळमध्ये लष्करशाही होती बांगलादेशमध्ये मुझिबुर रहमानची हत्या झाल्याच्या नंतर तिथेही लष्करशाही होती म्हणजे भारताला कधी काही लक्षशाही त्या हुकुमशाहीने हे आपण फायदे होत आणि ती स्थिती हिंदुस्थानामध्ये करावी अशी मनोभावनावर घालावं लागेल आणि ते अवय घालायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये मताचा अधिकार वापरून आपण राष्ट्रवादी काँग्रेस असो काँग्रेस पक्ष असो शिवसेना सुरू जवळजींच्या नेतृत्वासाठी या सगळ्या संघटनेने एक जे आघाडी केली त्या आघाडीचे जे वेळ झाले ते ठिकठिकाणी निवडून देणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे त्यासाठी या मतदारसंघामध्ये एका तरुण कार्यकर्त्याला संधी मिळाली सत्यजित ठाकरेच्यासारखा की जो काम हातामध्ये घेतल्याच्या नंतर लालकांना अभ्यासून त्या कामाचीमणिकपणा राहून प्रश्नाची सोडवणूक करण्याची दृष्टी असते ना असा हा तरुण कार्यकर्ता आहे त्यांची खून मछाल आहे ती मशाल याच्यामध्ये सुरू होईल या ठिकाणी काँग्रेस उमेदवार असेल की तर त्यांची खून हाताची असेल फांद्याची असेल राष्ट्रवादीचा उमेदवार असेल तर त्या ठिकाणी आमची सगळ्यांची खून आज हिफानी वादळणारा माणूस ही त्यांची खून आहे या खुनात तिने तुमच्याच हवसारसंघात जी काही खून याचे असेल त्या खुनाचा जो उमेदवार असेल त्याच्या बाजूनं वचन लावणं आणि त्यांना विजय करणं हे ऐतिहासिक काम किंवा सगळ्यांना करायचं आहे ते तुम्ही कराल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आणखी खूप जायचं असल्यामुळे अधिक वेळ न घेता आपल्या सगळ्यांची रद्द घेतो जय हिंद जय एकच गोष्ट एक सांगायची अलीकडे दोन राज्यात निवडणुका झाल्या एक कर्नाटक आणि दुसरं तेलंगणा जे मुद्दे आम्ही मानतोय त्या त्या राज्यामध्ये सुद्धा ते मुद्दे मानले होते आणि नुसते मानले नाहीत आश्वासन दिली होती आणि ते आश्वासनीचे निर्णय त्या राज्यांनी केले उदाहरण सांगतो कर्नाटकमध्ये बेरोजगार पल्लीला जो आहे त्याला तीन हजार रुपयाचा महिना भारताच्या त्या सरकारने राबवायला सुरुवात केली आज मी कर्नाटकात विचारलं माझी सकाळची सभा ही निफाली होती आणि त्या ठिकाणी महिलांना विचारलं फार मोठ्या संख्येने महिला होत्या मला आश्चर्य वाटतं की एवढी कशी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त होत्या ना काही नाही विचारलं तुम्ही या सगळ्या या ठिकाणची उभारणी कशी केली त्यांनी सांगितलं आणि संसार करतो आज कर्नाटक सरकारने कुटुंब महिलेला दर महिन्याला दोन हजार रुपयाचं अनुदान दिलं आणि महिलांच्यासाठी

भत्ता महिना ना महिना ना वो वो हा भत्ता द्यायचा निर्णय घेतला अठरा वर्ष ज्यांचं वय आहे त्या अठरा वर्षाच्या वेळे ज्या महिना आहेत त्या महिलांना महिन्याला दोन हजार पाचशे रुपये हा अनुदान द्यायचा निर्णय घेतला महिलांच्यासाठी मोफत लस वर्षावा आणि गॅस पिल्याची किंमत फक्त पाचशे रुपये हा निर्णय आज तेलंगणाने राबवला आणि ज्येष्ठ नागरिक जे कोणी असतील त्याला महिन्याला चार हजार रुपये पेन्शन ही त्या ठिकाणी सुरू केली मी मुद्दाम सांगतो याच्यासाठी काँग्रेस असेल मित्र पक्ष असतील त्यांच्या हातात लोकांनी सत्ता दिल्याच्या नंतर सत्तेच्या संबंधीची भूमिका आम्ही मांडत नाही त्याच्यामुळे जी आश्वासनं दिली त्याच्यात अंमलबजावणी करत त्याची ही दोन उदाहरणं गेल्या आठ दहा महिन्यात जिथे निवडणुका झाल्या तिथे त्याची न सगळ्यांनी घ्यावी आणि जे या सगळ्या गोष्टी करतो असं म्हणून त्यांनी सांगितलं आणि केलं नाही त्यातो आणि लागले धन्यवाद दे साहेब आपण आताच्या परिस्थितीचा आणि भारतातील प्रत्येक माणसांच्या संवेदनशील जीवनाचा आढावा आपल्या भाषणातून घेतला यानंतर विनंती महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार तालुका तालुकाध्यक्षा सन्मान्य सौ साधना पाटील यांना आपण या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावा सौ so, साधना पाटील यांना आपण या कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावं हो।